तर नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत कोळंबी या गावी. कोळंबी ह्या गावी आपण गेल्या वर्षी आलो होतो आणि कोळंबी हे गाव वाशिम जिल्ह्यामधलं मंगरुळपीर तालुक्यामध्ये येते. या गावाला आपण गेल्या वर्षी पाच सहा विहिरी दिल्या होत्या, त्यापैकी दोन तीन विहिरी चालू झालेल्या आहे. गेल्या वर्षी पाच सहा विहिरी दिल्या, त्या काही कारणानं खणणं झालं नाही, पण या वर्षी दोन तीन विहिरी खणलेल्या आहे. त्यापैकी एका विहिरीवर आपण भेटीसाठी त्यांना आपला आभार व्यक्त करण्यासाठी आपल्याला बोलवलेले आहे. हे आमचे संदीप भाऊ, यांना आपण यांच्या तेरा एकर शेतामध्ये एक सर्वे करून आपल्या मेक इन इंडिया मशीनवर एक विहिरीचा पॉईंट दिला होता. तर त्या विहिरीच्या पॉईंटवर आज त्यांचं खोदकाम चालू आहे. तीस फूट विहीर झालेली आहे. तर तीस फूट विहिरीमध्ये त्यांचं जो आपण पॉईंट काढला होता त्या पॉईंटला जसं आपण म्हणलं होतं की पस्तीस चाळीस फुटावर तीन ते साडेतीन इंची पाणी लागणार, तर त्या प्रकारे त्यांनी विहीर खणणं सुरू केलेली आहे. आणि विहीर तुम्ही बघू शकता, ही विहीर तीस फूट झालेली आहे. तर तीस फुटावर अशा प्रकारचा झरा लागलेला आहे. झरा जशी झूम कर, तर अशा प्रकारचा झरा याला तीन ते साडेतीन फुटाचा लागलेला आहे. आणि संदीप भाऊ आपल्याला समाधानकारक आभार व्यक्त करण्यासाठी यांना बोलवलेलं आहे. तर
वर्षी ज्ञानुभाऊ आले होते इथं, आम्हाला इथं पण पाणी दाखवलेलं आहे. त्यानं एक इंची पाणी सांगितलं होतं. इथं मंगरुळपीर कोळंबी गाव आहे, तिथं ज्ञानुभाऊ आले, ते पाणी भरपूर लागला आणि ज्ञानुभाऊचे आम्ही चांगलं चांगला आभारी आहोत.
तर आभार व्यक्त करण्यासाठी यांना आपल्याला बोलवलं होतं. तर हे विहिरीला एका साईडनं तीन ते साडेतीन इंची झरा लागलेला आहे. तर ह्या विहिरीचं पस्तीस ते चाळीस फुटाच्या जवळपास आता झालेली आहे. ही तरी
सत्तावीस सत्तावीस
आणखी सत्तावीस फुटच विहीर झालेली आहे. तर सत्तावीस फुटाला एका साईडनं तीन ते साडेतीन इंचीचा तो झरा आहे आणि दुसरीकडं इकडून बाजूला पण पाझर आहे. तर ते पाझर आणखी खाली गेल्यानंतर खुलतील. तर हे मला वाटतं की पाच सातची मोटर भरल्यानंतर फुल चालाईल.
फुल फुल
तर हे फार डोंगराळ भाग आहे कोळंबी, आणि या कोळंबीच्या या डोंगराळ भागामध्ये आपण गेल्या वर्षी सर्वे केला होता. गेल्या वर्षी सर्वे केल्यानंतर त्यांचं काही कारणास्तव विहीर खणली नाही, पण आज विहीर खणणं झालेली आहे. सत्तावीस अठ्ठावीस फूट विहीर झाली आणि अशा प्रकारचं पाणी संदीप भाऊला लागेल आहे. त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ तुम्हाला पोहोचण्याचा प्रयत्न करू की आपल्या मेक इन इंडिया मशीनचा रिझल्ट अशा प्रकारचा आहे. तर तुम्हाला आम्ही पाणी दाखवायचा प्रयत्न करतो. अभी हे शॉर्ट व्हिडिओ झूम किती आहे, चौकून इकडून बी पाणी समजा आहे का
हो, चौकून पाणी आहे.
नाही. तो झरा आपण गेल्या वर्षी आखला होता त्यामुळं.
हा,
आणि तुम्ही किती धातभर जराशी सरकवली हिर, ती खुट्टी उपटल्या गेल्या ना,
इकडं आली थोडी, हम्म हम्म कुठे थोडी इकडं आली, एक चार चार फूट इकडं आली अलीकडे.
म्हणजे हिर इकडं आली. अच्छा, या साईडला पाणी होतं दोन तीन झऱ्याचं.
या साईडला पाणी होतं पण अलीकडे
तो जो जेसीबी उभा आहे ना, तिथपर्यंत झाली असती तर ते झरे मोकळे असतात पूर्ण.
हां हां हां, त्या साईडला हिर दाखवली होती तुम्ही, चार फूट इकडे घेतलं.
हा
हा
अच्छा अच्छा. नाही ते कसं आहे, तुम्ही गेल्या वर्षी पाहिली खुट्टी मोड झाली, त्याच्याच्यानं तुम्ही हिर पलीकडे जर घेतली असती ना
हा, एकदम चांगलं झालं असतं.
तर फुल पाणी लागलं असतं या हिरीला.
जेसीबी मत.
उनका है रोज
रोजगार हमी रोड.
रोजगार.